कसारा घाटाच्या पहिल्या भागात आपण पाहिलं मुंडकं नसलेल्या बाईचा थरार. आता दुसऱ्या भागात याच घाटातील आणखी एक सत्य आणि हादरून टाकणारा अनुभव. हा अनुभव मला एका सबस्क्रायबर विशाल पारे यांनी पाठवला आहे, जे त्या रात्री कसारा घाटातून प्रवास करत असताना त्यांच्यासोबत आणि त्यांच्या मित्रासोबत घडलेल्या भयंकर घटनावर आधारित आहे. तर तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगणार आहे. कसारा घाट हा मुंबई नाशिक महामार्गावर असलेला खूप धोकादायक आणि रहस्यमय घाटमार्ग आहे. अनेक वर्षापासून या घाटात अनेक अपघात आणि विचित्र घटना घडल्याच्या कथा प्रचलित आहेत. तीव्र वळणे, खोल दऱ्या आणि दाट झाडी यामुळे हा भाग कसाही भयान वाटतो. ही गोष्ट आहे 8 एप्रिल 2011च्या एका रात्रीची. मी आणि माझा मित्र अमोल त्याच्या ओमिनी गाडीतून आमचे गाव गंगापूर, जिल्हा संभाजीनगर तेथून कंपनीचे छोटे छोटे पार्सल टाकून रात्री 9 वाजता निघालो होतो. आम्ही संभाजीनगर सोडले. रस्त्यात थांबत थांबत आम्ही रात्रीचे 12 वाजता कसारा घाटात पोहोचलो. रात्र खूप झाली होती आणि घाटातील रस्ता सुनसान आणि अंधारमय होता. आम्ही गाडी हळू चालवत होतो. थोड्या अंतरावर एका धोकादायक वळणावर आम्हाला रस्त्याच्या कडेला एक माणूस उभा दिसला. अनोळखी रस्ता आणि रात्रीची वेळ असल्यामुळे मनात थोडी धडकी भरली. पण त्या माणसाने हात दाखवल्यावर मी त्याला विचारलं, एवढ्या रात्री या सुनसान ठिकाणी कोण उभे असेल? मी थांब म्हणालो. अमोल पहिले नाही म्हणाला. नंतर मी त्याला विनवणी केली, घे, गरीब दिसतो, एवढ्या रात्री त्याला दुसरी गाडी कुठे मिळेल? तेव्हा अमोल तयार झाला आणि गाडी थांबवली. मग त्याला गाडीत घेतलं. तो दिसायला अगदी सामान्य होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच उदासी आणि थकवा जाणवत होता. त्याने आम्हाला विचारलं, एवढ्या रात्री तुम्ही त्या घाटातून कुठे निघाले आहात? त्यावर अमोलने त्यांना सांगितले, कामासाठी निघालो होतो. मी त्यांना विचारले, काका, तुम्ही इथे काय करत आहात? एवढ्या रात्री एकटे कसे उभे आहात? त्यांनी अगदी शांतपणे आणि हळू आवाजात उत्तर दिले, माझे मित्र मला इथे सोडून गेले. ते कुठे गेले? मी पुन्हा विचारले. ते माझ्या गावी गेले, काकांनी उत्तर दिले. तुमचे गाव कोणते आहे? त्यावर ते म्हणाले, नगरला. त्यांच्या बोलण्यात एक विचित्र आणि थंडपणा होता.
परत मी विचारले, मग आता तर आम्ही मुंबईला चाललो आहोत, तुम्हाला कुठे सोडायचं आहे? ते म्हणाले, तुमची जिथे इच्छा असेल तिथे सोडा. आणि मग ते एकटेच काहीतरी बडबडायला लागले. मी 7 वर्षापासून इथेच आहे. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. कसारा घाटाबद्दल ऐकलेल्या अनेक भयान कथा माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. अमोल माझ्याकडे रागाने बघत होता. कदाचित त्यालाही आता काहीतरी गडबड वाटत होती. मी त्याला गाडी थांबवायला सांगितली. त्याला सुद्धा आता भीती वाटत होती. आम्ही दोघेही एकमेकांकडे शंका आणि भीतीने बघत होतो. तेव्हा काकांनी पुन्हा विचारले, काय झालं पोरांनो, गाडी का थांबवली? घाबरलात की काय? त्यांच्या आवाजात एक दडपणा होता. मी दबक्या आवाजात म्हणालो, काही नाही काका, मला वाटतं गाडीला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मला खोटे बोलावे लागले, पण काका हसले आणि म्हणाले, थांबा, गाडी थांबू द्या, काय प्रॉब्लेम आहे बघूया. आजूबाजूला भयानक अंधार होता आणि घाटातील झाडीतून येणारे आवाज अधिकच भयान वाटत होते. आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. अमोलची सुद्धा गाडी चालवण्याची हिंमत होत नव्हती. काका अचानक म्हणाले, मी चोर नाहीये, तुमच्यासारखाच माणूस आहे, पण मला माझ्याच मित्रांनी मारून याच घाटात टाकलं. आणि त्यांचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत अमोलने एक किंकाळी मारली. मी जोरजोरात रडायला सुरुवात केली. त्याने भीतीमुळे गाडीचे ब्रेक दाबले. आम्ही दोघेही गाडी सोडून अक्षरशः वेड्यासारखे धावत सुटलो. मागे वळून बघण्याची सुद्धा आमची हिंमत होत नव्हती. जवळपास 2 किलोमीटर अंतर धावल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो. खूप वेळानंतर मागून एक ट्रक येताना दिसला. आम्ही त्यांना मदतीसाठी हात केला. ते सरदारजी होते. त्यांनी त्यांची ट्रक रस्त्याच्या बाजूला घेतली. तेव्हा आम्ही त्यांना आमच्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली. त्यानंतर त्यांनी आम्हाला धीर दिला आणि हातात एक मोठी तलवार घेऊन आमच्यासोबत चालू लागले. भयभीत अवस्थेत आम्ही आमच्या ओमिनीजवळ पोहोचलो, पण गाडीत तो माणूस, ते काका कुठेच दिसत नव्हते. सरदारजी गाडीत बसले आणि म्हणाले, तुमची ओमिनी माझ्या ट्रक पुढे चालवा, आता इथे थांबणे सुरक्षित नाही. आम्ही जीव मुठीत धरून गाडी चालवत निघालो, पण त्या रात्री आम्हाला परत कोणीही दिसले नाही. कसारा घाटातील तो भयान अनुभव आणि त्या रहस्यमय माणसाची आठवण आजही माझ्या मनात घर करून राहिली आहे. शेवटी आम्ही भिवंडीला पोहोचलो, पण त्या रात्रीचा अनुभव आजही अंगावर काटा आणतो. कसारा घाटातील ती रात्र एक भयानक अनुभव होता.
तर हा होता आजचा कसारा घाटातील सत्य घटनेवर आधारित अनुभव. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच भयानक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.